नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती डी एड बी एड यामध्ये नवीन जी आर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हा जी आर कशाबाबतचा आहे याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही Telegram channel, WhatsApp channel join करू शकता. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा पी डी एफ पुन्हा एकदा वाचायचा असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनलवर हा पी डी एफ भेटून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर हा पी डी एफ वाचून घेऊ शकता. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच कालच्या तारखेत हे जी आर प्रसिद्ध झालेला आहे. आता विषय काय देण्यात आलेला आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. तर मित्रांनो, याच्या अगोदर एक अशाच पद्धतीचा जी आर निघाला होता, पण त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं होतं की वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत. परंतु आता नव्यानं जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्या जी आर मध्ये आता बदल करण्यात आलेला असून दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक जे उमेदवार आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघूया मित्रांनो, आता शासन निर्णय काय म्हणतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक म्हणून यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त वाचा क्रमांक चार येथील शासन निर्णय दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. जसं की मी आत्ताच सांगितलं होतं की याआधी एक जी आर प्रसिद्ध झाला होता, त्यामध्ये वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या बाबतचा तपशील माहिती देण्यात आलेली होती. पाच सप्टेंबर रोजीचा तो जी आर होता. आता काय केले, त्याच्यामध्ये थोडासा बदल करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी याबाबतचा सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहेत. आता यासाठी पात्रता पुढे काय काय दिली आहे ती पहा. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे किंवा सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार नसेल. त्यानंतर पुढची माहिती बघा. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता योग व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. यासाठी तुम्हाला प्रतिमाह पंधरा हजार रुपये मानधन असणार आहे, कोणत्याही इतर लाभांव्यतिरिक्त.
एकूण बारा रजा देय असतील. एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा ह्या विना वेतन असतील, म्हणजेच विदाऊट पे तुमच्या ह्या रजा असतील. कोणतीही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्यासोबतच तुम्हाला एक हमीपत्र देखील द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुमचे अध्यापनाचे जे तास आहेत ते नियमित शिक्षकांप्रमाणे असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांकडून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरावा लागेल. ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये भरतीला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला अर्ज करावा लागेल आणि त्यानंतर मग पुढील प्रोसिजर चालू होईल. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा हा संपूर्ण जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. यामधील महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेतलेच आहेत. इतरही माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही सविस्तर वाचून घ्या. सदर पी डी एफ जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर पी डी एफ वाचता येईल. तर या आधीचा जो जी आर प्रसिद्ध झालेला होता ते वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेचा होता. आताचा जी आर आहे तो दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेचा प्रसिद्ध झालेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी देणं अतिशय गरजेचं होतं. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. इतरही विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.